हे तिकडून जेवणाची व्यवस्था नाही इकडून राहील.
17व्या लोकसभेच्या निवडणुकीला तुम्ही आम्ही सर्वजण सामोरं जात आहोत.
उघडत नाही ती.
आणि 5 दिवसापूर्वीच खासदार साहेबांची आणि आमची माझी बैठक होऊन बुलढाणा आणि चिखलीचा मेळावा बाकी आहे, तो आपण 29ला घ्यावा आणि 2 तारखेला अर्ज भरायचं नियोजन करावं.
चावी तिच्याजवळ नेल्यावरच
ही सगळी बैठक आमची 4 दिवसापूर्वीच पार पडली. आता काल दुपारी अर्ज भरला, आजही सगळ्यांचे चेहरे कन्फ्युजन मध्ये आहेत, काय बोलणार काय होणार. पण मी सगळ्यांना सांगेन, मी दुपारी अर्ज भरला आणि म्हणून संध्याकाळी तिकीट जाहीर झालं. खासदार साहेब निवांत झोपले. खूप दिवसापासून या पहिल्यांदा असं पाहिलं की तिकीटच जाहीर होत नव्हतं. पण आपल्याला या निवडणुकीला सामोरं जाताना नरेंद्र मोदी साहेबांची हॅट्रिक तर प्रतापरावांचा चौकार हा आपल्याला या ठिकाणी मारायचा आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यापासून, भारतीय जनता पक्ष सरकार आल्यापासून आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आज या 10 वर्षामध्ये संपूर्ण जगामध्ये भारताचं नाव एवं भारताला आर्थिकदृष्ट्या संपन्न करण्याचं काम, जगामध्ये मोठी अर्थव्यवस्था भारताची 5व्या क्रमांकाची उभं करण्याचं काम आपल्या प्रधानमंत्री मोदी साहेबांनी या ठिकाणी केलं. अनेक जण सांगायचे आम्हाला खासदारांचा संपर्क होत नाही, काय म्हणतात खासदार साहेबांनी काही कामच केले नाही. विरोधक सांगतात खासदार साहेब निष्क्रिय आहेत. पण मी बुलढाणा विधानसभामध्ये जिंकल्यानंतर खासदार साहेबांना सर्वात पहिले सांगितलं, बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण रुपया टाकायची आवश्यकता नाही, मी सगळी कामं ह्या ठिकाणी टाकेल आणि त्या सगळ्या कामांचं उद्घाटन हे आपल्या हस्ते त्या ठिकाणी होईल. आणि आज अभिमानानं सांगायचं वाटतं की या विधानसभा क्षेत्रात इतक्या मोठ्या प्रमाणात आपली कामं झाली आणि तेही 2 वर्ष 2.5 वर्ष कोरोनाची गेल्यानंतर सुद्धा. पण मला आपल्या कार्यकर्त्यांना एकच सांगायचं आहे की या निवडणुकीला सामोरं जाताना आपल्या लोकांना एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करायचं आहे. निवडणूक आयोगाने 85 वर्षाच्या व्यक्तीला घरामध्ये जाऊन मतदान करण्याची सुविधा त्या ठिकाणी दिली आहे. मग आपल्या गावामध्ये किती असे 85 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक काय करतोय रे, नाही म्हणलं तरी 25-25 हजारापर्यंतच्या या याद्या आहेत की ज्या लोकांना तिथे जाणारा कष्ट होतात, त्या रांगेत ते उभं राहू शकत नाही, प्रचंड उन्हाळ्यामध्ये ते थांबू शकत नाही. म्हणून आपल्या सगळ्या लोकांनी पहिली गोष्ट या सगळ्या लोकांना घरापर्यंत त्या निवडणूक आयोगाच्या लोकांना पोहोचून त्यांचं मतदान करून घेण्याची आवश्यकता आहे. जे लोक घरात आहेत पण चालू देखील शकत नाही, बूथपर्यंत पोहोचू देखील शकत नाही, अशा सगळ्या कार्य लोकांसाठी सुद्धा निवडणूक आयोगाने त्यांच्या घरी जाऊन मतदान करण्याची प्रक्रिया ही त्या ठिकाणी ठरवलेली आहे. काही लोकांसाठी व्हीलचेअर त्या ठिकाणी ठेवणार आहेत. म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी याची देखील नोंद घेतली पाहिजे की आमचे किती लोक घराघरामध्ये आहेत, किती लोकांना आपल्याला काढावं लागतं. एक एक माणसाची नोंद आपण त्या ठिकाणी करायची आणि ह्या मतदान आपल्याला करून घ्यायचं आहे. म्हणजे निवडणुकीच्या 5 दिवसामध्ये अनेक गावं अशी आहेत की त्या गावामध्ये अर्ध्या टेबल लोक बाहेर गावी आहेत, त्यांना मतदानाला कसं बनवता येईल, मतदानाचा टक्का कसा वाढवता येईल, ही सगळी जबाबदारी आपल्या कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. त्याच निमित्ताकरता आपला आजचा मेळाव्याचं आपण आयोजन केलेलं आहे. केवळ चौकामध्ये गप्पा मारायच्या, कुठेतरी शहरामध्ये हॉटेलवर बसायचं, याचा इतका लीड येणार आहे, हा चौथ्या नंबरवर येणार आहे, हा पाचव्या नंबरवर येणार आहे. आम्हाला गप्पा मारण्यापेक्षा आम्हाला कृतीवर भर देण्याची आवश्यकता आहे. नाही तर सगळे गणित खासदारकीचे हे आपल्या हॉटेलवर चालतात. आज हे विजय होणार, उद्या तो विजय होणार, याला एवढा आली तेवढा आली. आम्हाला प्रॅक्टिकल या ठिकाणी काम करायचं आहे. आज सक्षमपणे या 6 विधानसभातले आपले आमदार हे प्रत्येकाची वेगळी वेगळी ताकद त्या ठिकाणची आहे. डॉक्टर शिंगणे साहेबांचा जिल्हाभर आहे, मोठ्या साहेबांपासून त्यांचे कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यामध्ये आहेत. संजय कुठे मंत्री आहेत, त्यांच्या भागात त्यांचं चांगलं वजन आहे. आकाशदादा आहेत, श्वेताताई आहेत, सगळेच आहेत. प्रत्येक आमदार आणि प्रत्येक कार्यकर्ता त्याची ताकद ठेवून या पक्षामध्ये काम करून राहिला आहे. आणि अभिमानात सांगायचं वाटतं की सगळे कार्यकर्ते आपल्या महायुतीचे हे शिस्तप्रिय कार्यकर्ते आहेत, ज्यांना शिस्त माहित आहे, ज्यांना पक्षाचं काम कसं करून घ्यायचंय हे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी माहित आहे. आणि मग आपल्या सगळ्या लोकांनी या निवडणुकीमध्ये सगळ्यांना झोकून द्यायचं आहे. या वेळेला मोदी साहेबांनी जी घोषणा केली की अबकी बार 400 पार, आपल्याला देखील बुलढाण्यातून आपला खासदार हा त्या ठिकाणी देशाकरता पाठवायचा आहे. लोकांना समजून सांगितलं पाहिजे. आज आम्ही गावात प्रचाराला गेलो तर गावातले लोक आपल्या लोक सांगतात की नाली आमची साफ नाही. गावात गेलो की म्हणतात कोणी कचरा उचलला नाही, कोणी गावात गेलं की म्हणतात आमच्या गावात लाईट लागला नाही. आपल्या सगळ्या कार्यकर्त्याची जबाबदारी की महिलांना मतदारांना समजून सांगता आलं पाहिजे की खासदारांचं काम काय. ग्रामपंचायतच्या कामासाठी सरपंच आहे, नगराच्या कामाकरता नगराध्यक्ष आहे, विधानसभा क्षेत्राच्या राज्याच्या कामासाठी आमदार आहे आणि देशाच्या कामामध्ये निर्णय क्षमतेमध्ये वाटा घेण्याकरता आपला खासदार आहे. आज मला सांगा की खासदारांचं काम दिसत नाहीत म्हणतात. बुलढाण्याच्या सेंटर पासून चारही दिशेने जा, नागपुरात जाल तर 2.75-3 घंट्यात पोहोचतात, संभाजीनगरला जाल तर 1.5 तासामध्ये पोहोचतात, मुंबईला जाल तर 5 तासामध्ये पोहोचतात. एकही असा हायवे नाही की ज्याने आपला धक्के खात कोणाला जावं लागतं. 5 5000 किलोमीटरचे रस्ते आज एकट्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. संपूर्ण भारतभर याचं जाळं त्या ठिकाणी पसरलेलं आहे. देशाचे प्रधानमंत्र्यांनी योजना देताना पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानच्या माध्यमातून, नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून 6000 पैसे त्याच्यामध्ये टाकले. आज आपल्या सरकारने देखील देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेनी 6000 टाकले. याची जाण लोकांना करून देणं गरजेचं आहे. जेवढा केंद्राचा पैसा येतो, निराधारचा पैसा येतो, कुटुंब आर्थिक सहाय्याचा पैसा येतो, वेगवेगळ्या योजना 27 योजना केंद्राच्या याचा पैसा डायरेक्ट आपल्या शेतकऱ्यांच्या आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जातो. मागच्या काळामध्ये आपण पाहिलं की पेन्शन योजनेचा प्रश्न सरकारने सोडवला, आशा वर्करांना पैसे वाढवून दिले, पोलीस पाटलांचे पगार 15,000च्या वर केले. सांगण्याकरता एवढं आहे, फक्त लोकांना स्मरण करून देण्याची गरज आहे की हे आपल्या सरकारने त्या ठिकाणी दिले. आनंदाचा शिधा प्रत्येक सणाला लोकांच्या घरी जातो, राशन फुकट त्या ठिकाणी करून दिलं. पहिले शेतकऱ्यांना राशनवर माल मिळायचा, आता त्याला डायरेक्ट त्याच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये त्या ठिकाणी जातात. हे सगळं डायरेक्ट जे सरकारच्या माध्यमातून चाललंय, तर हे आपल्याला पोहोचण्याची आवश्यकता आहे. काल मला एक गोष्ट बोलला की बोले आमचे लोक मोदींना मतदान करणार नाही. मी त्याला प्रश्न केला, का करणार नाही? नाही म्हणे आम्हाला चालत नाही. का चालत नाही? मोदी तुम्हाला विनामूल्य राशन देतात, आपण आनंदाने घेतात, आपल्याला आनंदाचा शिधा घरी येतो, आपण आनंदाने त्या ठिकाणी घेता. मोदीजी तुम्हाला पेन्शन देतात, ती आपण घेता. मोदीजी मेडिकल करता पैसे फुकट देतात, ते तुम्ही सगळे घेता. म्हणजे सगळं घेताना ते चालतं, मग त्यांना मत द्यायला तुम्हाला काय अवघड होतं? का तुम्ही देऊ शकत नाही? तर ज्या वेळेला मी त्यांना सांगितलं तर नाही म्हणे आता आम्ही ठरवलं. काल माझ्याकडे बुलढाणा शहरातले 100-200 काही देऊळघाटचे मुस्लिम आले की आम्ही भगवे रुमाल गळ्यात टाकून भाजपचा राष्ट्रध्वज झेंडा हातामध्ये घेऊन हजारोच्या संख्येने आम्ही मतदानाला जाऊ असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि मागच्या विधानसभेला तर मोताळा तालुक्यामध्ये वाजत गाजत हजार लोकांच्या मुस्लिमांची रॅली मतदान पेटीवर गेली आणि त्यांनी आपल्या महायुतीच्या मतदानात उमेदवार त्या ठिकाणी मतदान केलं. आणि म्हणून आपल्याच लोकांना फक्त याच्यातला फरक समजला पाहिजे सगळ्या लोकांना. यापुढे आमचा की ही नाराजी, आमची ती नाराजी, हे काम झालं ते काम झालं नाही, या सगळ्या खालच्या कामासाठी आम्ही आमदार लोक आहोत. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ती काम आपले होत राहणार आहे. पण देश घडवायचा आहे, तुमच्या एका मतातून देश घडणार आहे, तुमचं एक मत थेट देशाला जाणार आहे आणि तुम्ही असा प्रधानमंत्री घडवणार आहे की ज्यांनी सगळ्या जगाला नमोहरम केलेलं आहे. 70 वर्ष त्या पाकिस्तानने आमच्या हिंदुस्थान वासियांचं जगणं मुश्किल करून टाकलं होतं. जागोजागी त्याचे बॉम्बस्फोट, आमचे जवान मारायचे, आमची भारत भूमी लहूलुहान करून टाकली होती, रक्ताचे सडे पडले होते, देहाचे तुकडे झाले होते. आज त्या पाकिस्तानला भीक मागायची वेळ त्याच्या देशामध्ये आली, खायला अन्न त्याच्याकडे राहिलं नाही. ही नौबत मोदींच्या धोरणामुळे त्या ठिकाणी आली. आणि म्हणून कोणी काही सांगत असेल, मोदीजींनी 370 कलम रद्द केलं, सीए कायदा त्या ठिकाणी केला, 35 कलम रद्द केलं. काँग्रेसवाले बोंबलतात की संविधान वाचवण्याकरता मला निवडणूक लढायची आहे. प्रत्येक उमेदवार सांगतो आम्हाला संविधान त्या ठिकाणी संविधानाकरता मी लढतोय. अरे आतापर्यंतच्या 76-75 वर्षात 80 वेळा तुम्ही संविधान बदललं, 80 वेळा. आणि ज्या दिवशी संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी सुपूर्द केलं त्या दिवशी सगळ्यात पहिले संविधान 26 जानेवारी 1950ला देशाला समर्पित होण्या पहिलेच महबूबा मुफ्तीचे वडील यांनी ते संविधान वाचलं आणि त्या संविधानामध्ये तुमचं 370 कलम घातलं, 35A कलम त्याच्यामध्ये घातलं आणि पहिलं संविधान लग कोणी लावलं असेल तर हे काँग्रेसच्या काळात त्या ठिकाणी लागलेलं आहे. पण संविधानाच्या गप्पा यांनी मारू नये. संविधानाच्या माध्यमातून आज देशामध्ये काम त्या ठिकाणी चाललंय. आज आपण पाहतोय की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बुलढाण्यामध्ये साकारतोय, रमाईचा पुतळा साकारतोय, भारतातलं छत्रपती शिवाजीचं सर्वात मोठं स्मारक या शहरामध्ये होतं. सर्व धर्माचा सन्मान करणारा पक्ष म्हणून आपल्या महायुतीकडे या ठिकाणी बघितलं जातंय. आपल्यामध्ये जात पात धर्म हे आपण काही या ठिकाणी बघत नाही. म्हणून आपल्याला सांगतो की येणारी निवडणूक ही तुमच्या आमच्या सर्वांसाठी प्रतिष्ठित निवडणूक आहे. आम्हाला देश घडवायचा आहे. देशाच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये ज्या भारताचं नाव त्या ठिकाणी गेलंय त्याला आणखी चार चांद लावण्याचं काम तुम्हाला लोकांना करायचंय. आणि म्हणून एक मत हे तुमचं मत गावातल्या नाली करता नाही, गावातल्या रस्त्याकरता नाही, सभा मंडपाकरता नाही, तर तुमचं मत हे देशाला विकासाच्या पर्वावर नेण्याकरता आहे, प्रगतीकडे नेण्याकरता आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.